नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या आपल्या यूट्यूब चॅनलवरती. आजच्या व्हिडिओमध्ये आपण चर्चा करणार आहोत लाडकी बहीण योजनेबद्दल. अनेक लोकांनी या योजनेचा फॉर्म भरलेला आहे, पण अजूनपर्यंत लाभार्थ्यांना एक रुपयाही मिळालेला नाही. तर यामागील काय कारणे असू शकतात, चला आपण बघूया या व्हिडिओच्या माध्यमातून. तर या यामध्ये आपल्याला प्रमुख पाच कारणे असू शकतात. तर सर्वात पहिले आपण पहिलं कारण बघूया. तर पहिलं कारण म्हणजे अनेक वेळा अर्ज भरताना फॉर्ममध्ये काही चुका होतात. अर्जामध्ये बँक खाते क्रमांक, आधार कार्ड तपशील किंवा अन्य आवश्यक माहिती चुकीची दिली जाते. यामुळे अर्ज प्रक्रियेत अडथळा येऊ शकतो आणि म्हणूनच लाभ मिळण्यात विलंब होतो. फॉर्म भरताना प्रत्येक माहिती काळजीपूर्वक तपासून घ्यावी. तर मित्रांनो, दुसरं काय कारण असू असू शकतं ते पण बघूया. तर दुसरं कारण म्हणजे अनेक वेळा अर्जासोबत दिलेले कागदपत्रे पूर्णपणे पडताळणी केलेली जात नाही किंवा ती प्रलंबित असतात. उदाहरणार्थ ओळखपत्र, पत्ता पुरावा किंवा उत्पन्न प्रमाणपत्राची पडताळणी सरकारकडून अद्याप केलेली झालेली नसते. त्यामुळे योजनेचा लाभ लाभार्थींपर्यंत पोहोचत नाही. या योजनेबाबतीत आपण आपल्या स्थानिक स स्थानिक कार्यालयाशी संपर्क साधावा. तर हे होते दोन कारण. तर आपण बघूया तिसरं कारण. तिसरं कारण म्हणजे बँक खात्याशी संबंधित समस्या. सरकारकडून येणारा हा निधी थेट तुमच्या बँक खात्यात जमा केला जातो. तर बँक खात्याचा क्रमांक चुकीचा असेल, खाते बंद झाले असेल किंवा खाते आधार लिंक नसेल तर हे पैसे जमा होऊ शकत नाही. त्यामुळे खात्याचे तपशील अचूक असणे अत्यंत महत्त्वाचे आहे. तर चौथं कारण म्हणजे सरकारी प्रक्रियेत होणारा विलंब. सरकारकडून अर्ज प्रक्रिया पूर्ण करण्याबाबत काही वेळ लागू शकतो. अर्जाची संख्या खूप मोठी असू शकते किंवा तांत्रिक अडचणी येऊ शकतात, ज्यामुळे लाभार्थ्यांना पैसे मिळण्याबाबत उशीर होऊ शकतो. थोडा संयम ठेवा आणि पुन्हा अर्जाची स्थिती तपासून पहा. तर हे होते चार कारणे. तर पाचवं आणि शेवटचं कारण आणि पात्रतेचे निकष पूर्ण न करणे. लाडकी बहीण योजनाच्या सर्व अटी आणि शर्ती पूर्ण करणे अत्यंत आवश्यक आहे. जर अर्जदार या निकषांमध्ये बसत नसेल तर अर्ज स्वीकृत केला जात नाही आणि लाभ देण्यात येत नाही. त्यामुळे अर्ज भरण्यापूर्वी योजना अटी काळजीपूर्वक वाचा. तर मित्रांनो, या पाच कारणामुळे कदाचित तुमच्या बँक खात्यात पैसे आले नसतील. तुम्हाला हा व्हिडिओ महत्त्वपूर्ण वाटणार असेल तर चॅ तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो. जय हिंद, जय महाराष्ट्र.